नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मित्रांनो दोन हजार चोवीस चे जे दुष्काळ अनुदान आहे हे अनुदानाची बऱ्याच लोकांची kyc होऊन सुद्धा या ठिकाणी अजूनही पेमेंट या ठिकाणी आलेलं नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी फक्त पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत, परंतु या ठिकाणी अजूनही त्यांची गफलत होत आहे की कोणत्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा झालेले आहेत, किती पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या वेळेला जमा झालेले आहेत, हा पूर्ण डाटा मित्रांनो या ठिकाणी त्यांना माहीत असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर ज्या ज्याही शेतकरी बांधवांची आपल्या केवायसी झालेली आहे ती सुद्धा या ठिकाणी सर्च करत आहे की आपले कोणत्या बँकेमध्ये या ठिकाणी पेमेंट जमा झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचं पेमेंट स्टेटस कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही अगदी कोणत्याही बँकेमध्ये न जाता अगदी सहजरित्या तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या पीसी वरून चेक करू शकता. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे, जी काही तलाठी असेल किंवा ग्रामसेवक असेल यांनी जी काही तुम्हाला केवायसी ची यादी दिलेली आहे ही यादी तुम्हाला पहिल्यांदा ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारची जी काही यादी आहे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला असेल किंवा गावातल्या कोणत्याही एका व्यक्तीकडून ही तुम्ही केवायसी ची यादी घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुमची केवायसी ची यादी घेतल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की तुमचं नाव आहे, तुमचं गाव, या ठिकाणी अमाऊंट, सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता पंचनामा कोड आहे, हा कोड या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावासमोर या ठिकाणी घ्यायचा आहे. मित्रांनो, या नावासमोरील जे कोड आहे या ठिकाणी हा कोड या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे कॉपी करून. मित्रांनो, हा कोड कॉपी केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिंपल जायचं आहे गुगल क्रोम मध्ये. मित्रांनो, गुगल क्रोम मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिंपली टाईप करायचं आहे या ठिकाणी पंचनामा डिस्बर्समेंट स्टेटस. या ठिकाणी ही ही जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये देईल. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली त्या लिंकवरती जाऊन सुद्धा या ठिकाणी तुम्ही तुमचं पेमेंट जे स्टेटस आहे हे स्टेटस या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या समोर पहिली वेबसाईट येईल, या वेबसाईट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता की सिम्पली तुमच्या समोर या ठिकाणी सांगत आहे की तुमचा जो काही Vk नंबर आहे हा Vk नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मोबाईलवरची कॉपी करा किंवा तुम्हाला जर या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी तुम्ही जशा तशा पद्धतीने या ठिकाणी टाईप करून सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो, आपण या ठिकाणी पीसी वरती केल्यामुळे डायरेक्ट या ठिकाणी कॉपी केलेला आहे आणि हा Vk नंबर या ठिकाणी घेऊया आपण पेस्ट करून. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा Vk नंबर टाकल्यानंतर सबमिट करून घ्यायचा आहे. सबमिट केल्यानंतर बघू शकता की तुम्ही अशा प्रकारे तुमच्या समोर स्थिती निर्माण होईल. या ठिकाणी Vk नंबर, खातेधारकाचे नाव आहे, खाते क्रमांक आहे, म्हणजे खात कोणत्या खात्यामध्ये पडला आहे त्या बँकेचा ॲक्युरेट या ठिकाणी खाते नंबर येईल, दिनांक किती तारखेला पडलेला आहे, बँकेचे नाव येईल आणि रक्कम किती जमा झालेली आहे पूर्ण या ठिकाणी या तुमची जी काही हिस्ट्री आहे ही हिस्ट्री या ठिकाणी पेमेंटची दाखवेल. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी सहजरित्या दोन मिनिटांमध्ये कोणत्याही बँकेमध्ये न जाता कुठल्याही प्रकारची झंझट न करता फक्त Vk number टाकून तुमचं पेमेंटचं जे काही स्टेटस आहे हे स्टेटस तुम्ही चेक करू शकता. इतरही व्यक्तीचं चेक करून तुम्ही या ठिकाणी तुमची जी काही बेजारी आहे हा बेजारी या ठिकाणी वाचू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या शेतकरी बांधवांपर्यंत जे काही परेशान आहेत की कोणत्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला केवायसी मध्ये या ठिकाणी नाव येऊन सुद्धा पेमेंट आलेलं नाहीये किंवा कोणती स्थिती आहे तुमच्या पेमेंटची ही तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नवे असाल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि या चॅनलवर नवे असाल तर हा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.